नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आणि यश पण आहे, आम्ही दोघं चाललो आहे आज भाऊकडे, म्हणजे माझ्या काकांच्या मुलाकडे. म्हणजे Palghar ला त्यांनी फ्लॅट घेतला आहे, तर त्यांच्याकडे पूजा आहे. सो आपण तिकडे जाणार आहोत, धैर्य पण असणार आहे, तर जाऊया. आता आपण Palghar ला पोचलेलो आहोत आणि नवीन फ्लॅट घेतला, त्यामुळे काहीतरी गिफ्ट देऊया. तर आता मी रुप्पलमध्ये जातो, इथेच एक कुबेरमध्ये शॉप आहे, तर तिकडे जाऊन आपण वॉच घेऊया. आता मी इथे आलो आहे आणि वॉच सिलेक्ट करतो आहे, बघूया कुठला आवडतो. वॉच घेऊन आम्ही परत गाडीत आलो आहे. आता आपण लोकेशनवर जाणार आहोत. तर 9:30 वाजता पूजा होती आणि आता 10:37 झाल्या, 1 तास लेट झाले तुझ्यामुळे, माहिती आहे का?
माझ्यामुळे लेट नाही झाला बिलकुल पण.
तर काय? तुझ्यामुळेच झालाय. मी तयारी करून बसलेली, हा येतच नाही.
मला असा वेळ नाही लागत सहजासहजी तयारी करायला.
तुलाच वेळ लागतो, तुलाच वेळ लागला, आज वेळ लागलाय पण.
नाही हा, बिलकुल नाही.
होय, मी तयारी करून बसलेले हॉलमध्ये. मी इथे पोचलो आणि लाईट गेले, तर 5व्या फ्लोअरवर राहतो भाऊ. 5व्या फ्लोअरपर्यंत चालत जायचंय. यश गेलाय पुढे, मीच आहे आता मागे. काय?
गाईला फुल ठेवून द्या. अलंकाराते गंधम बंधुनाथं समर्पयामि. हेम सकल देवताभ्यो नमो यतां मम हळद कुंकू अक्षता पूर्वा अलंकाराते हरिद्रं कुंकुमं सौभाग्य चंद्रं समर्पयामि.
काय करते ग?
त्याला झोप आली इथं होईल ना.
होय,
त्याला भांड्यात बरं.
काय करते?
प्रसाद करते.
नमस्कार करा. ओम अग्ने परे संमोहनम, तीन वेळा उलट फिरवायचं. ओम अग्ने परिवेक्षतो, ओम अग्ने परिवेक्ष. शेळबाई माते स्वाहा. कुलस्वामिनीं शेळबाई माते स्वाहा. कुलस्वामिनीं शेळबाई माते स्वाहा. हो हो, दोनची पकडीन मी,
अरे सर्च करतोय हा, पाठ करायचं.
दोनची पकडे असं.
घे पूजा, तू घे.
ठीक आहे, ठेव ठेव.
नवीन घे का त्या दिवशीच नको घेऊ.
अरे मागे चालते गाय, पुढे चालते वासरू, ते घेतलंस तरी चालेल मस्त.
भाजीच भाजी मेथीची, पूजा माझी प्रीतीची.
पूजाचं पण नाव घेतलं, प्रीतीचं पण नाव घेतलं.
खातो खातो मी.
विटामिन वाढल्यात म्हणून तुला भरपूर आहे. घे नाव घे बाय.
श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, परेशरावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी.
Congratulation.
Thank you. इकडे समोर.
तर दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि आता जेवायला बसली आहे. तर जेवायला मस्त डाळ भात आहे, पापड, पुरी, श्रीखंड, वालाची भाजी आणि अजून एक मटार मिक्स भाजी होती, ती नाही घेतली, भजी आणि कोशिंबीर.
कसं झालं ते सांग.
सांगते ना, पहिले काय श्रीखंडच खाते. नाही, श्रीखंड नाही, भाजी. Bye bye.
मला ते.
आता आम्ही भाऊकडून निघालोय आणि आता आपण घरी चाललोय. तर छान झाली पूजा, मस्त झालं जेवण पण सगळं मस्त होतं, फ्लॅट पण खूप छान आहे आणि अशी खूप मोठी होती पूजा, जवळजवळ 4-4.5 तास चालली. तर आता आपण घरी जाणार आहोत आणि तिकडे घरी मम्मींची Kitty party आहे, सो ती पण बघूया. तर आता Kitty party चालू झाली आणि ह्यांचे सगळ्यांचे गेम्स चालले आहेत.
24 नंबर का ठेवू?
नंबर हा ठेवा.
नंबर सांग. 24 हा ना ते दिसतंय.
पण थांब जरा तिकडे.
तुझा 24 आहे का बघा.
7
12 आहे, 7 आहे,
23 आणि 29.
तो दुसरं तिकडे 24.